Uh, मन्सिपलि स्टेप करत असताना जितले स्टेप करता मन्सिपिलिटीचे फायनान्शियली पोझिशन जाय आणि त्या दृष्टीकोनात काल चीफ ऑफिसर हा एमई बी बसून एक अमे काल डिसिल्डिंग टेंडर हो काढतात त्या टेंडर सात ढाई लाख सुमार वाकडतात आणि त्या दृष्टीकोनातून आम्ही डिसईड केला की वी आर इन द मंथ ऑफ जानेवारी बाय फेब्रुवारी एंड म्हणजे आम्ही डिसिल्डिंग सगळे सिटी सुरवात करतो हा कौन्सिलर मुख्य सजेशन इथं आफ्टर कंपटिशन ऑफ मिटी हा डिसिजन धरला की प्रत्येक वॉर्डात धा दीस दहा दहा लेबर कम्प्लीट सोमार ते शनिवारपर्यंत कौन्सिलात दिवप डिसिल्डींग आणि डिसिल्डींग बे आमचे जे लेबर असतात जे रोड गॅंग फिफ्टी फोर लेबर असतात इन्क्लूडिंग लेडीज तातुतले चाळीस जणांचे दहा जणांचे चार गँगे आठवडभर धाडपे प्रत्येक कौन्सिलाच्या ताँ वॉर्डात सो मन्सून हे नव्याने केले कडे असा कारण हातून अजून मन्सिपल आमचे एव्हरी इयर आमचे पैसे म्हणतात दहा लाख रुपये सुमार डिस्टिंग ते आमचे सेव्ह जातले आणि आमच्याकडे ऑलरेडी मेंबर आता नाही समज इतले करून कसं का प्रोसिजर दोन दोन दीड महिन्यांनी काबार जातात